संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं नारायण राव राणेसाहेब असतील आमचे पालकमंत्री चव्हाण साहेब असतील आणि दीपकबाई भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती जी झाली आणि या युतीच्या माध्यमातून चव्हाण साहेबांनी बजावलेली भूमिका आणि राणेसाहेबांनी घेतलेला निर्णय याच्यामधूनच संपूर्णपणे संघटनेची सगळी माणसं एक झाली आणि खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये मोठ्या ब बहुमताने निवडून आले त्याप्रमाणे आपण तिन्ही विधानसभा जिंकायच्या हे ध्येय समोर ठेवलं आणि त्याप्रमाणे भाजपच्या सर्व पदाधिकारी असतील शिवसेनेचे पदाधिकारी असतील राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी असतील त्यांनीसुद्धा एक राहून हा संपूर्णपणे विजयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये या विजयाची नांदी मोठ्या प्रमाणामध्ये मा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री होतील ती मोठी जबाबदारी या मतदारसंघातील आमच्या सर्व लोकप्रतिनिधी देतील याची आम्हाला खात्री हा राज्यातला मोठा पक्षच होता याच्यापूर्वीच्या दोन्ही निवडणुकांमध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीत होतं एकशे तेवीस जागा होत्या नंतर एकशे पाच जागा होत्या एकशे सहा झाल्या पाचच्या नंतर तर त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे पण महायुतीमध्ये लढताना ह्या सगळ्याचा हिशोब आपण काही ठेवण्याची गरज नाही तो पार्टी पार्टी लेवलचा विचार आहे पण आम्हाला आनंद असा आहे की महायुतीने दोनशे तीसपेक्षा जास्त जागा ज्या कोण कोणत्याही सर्वेमध्ये आल्या नव्हत्या तर त्या सगळ्या मिळवलेल्या आहेत आणि तो आनंद सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे सन्मान्य शिंदेसाहेब असतील सन्मान्य अजित दत्दा असतील सन्मान्य देवेंद्रजी असतील ह्या तिघांनी जे काही काम केलं अडीच वर्षामध्ये रवींद्र चव्हाण साहेब आमचे त्यांच्या जोडीला आहे आणि या सगळ्यांनी जे तीन अडीच वर्षात काम केलं आणि काय योजना ज्या काय आणल्या त्या सगळ्याचं परिपाक म्हणजे साडेचार पट महाविकास आघाडीपेक्षा साडेचार पट आपल्याला जागा मिळालेल्या आहे हा मोठा विजय आहे आणि आम्ही तो विजय एन्जॉय करतो आणि मी खूप समाधान आहे आणि सगळ्यात आधी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांचं सगळ्या नागरिकांचं सगळ्या कार्यकर्त्यांचं सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्याच वित मंडळींचं अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो की इतका भरपूर आम्हाला दिला लोकसभेच्या वेळेला आम्ही लोकांना आवाहन केलेलं आणि त्याप्रमाणे लोकसभेची ही सीट जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नारायणराव राणे साहेबांच्या रूपाने आपण जी सीट जिंकली त्यासाठीचं योगदान हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं फार मोठं होतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण एक लाखाचं मताधिक्य दिलेलं ला होतं आणि मी परवा एक दोन मुलाखतीमध्ये सांगितलेलं की ते लाखा लाखाचं मताधिक्य आहे ते मताधिक्य अजून पुढे जाईल आणि नेमकं तसंच झालेलं लाखापेक्षा जास्त मताधिक्य तिन्ही सीटवर मिळून आपल्याला तिन्ही जागांवर मिळालेलं आहे त्यामुळे अत्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून खूप समाधानी आहे महायुतीचा एक पदाधिकारी महायुतीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांसोबत भरपूर काम आम्ही जिल्ह्याभरात केलं सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि याच्या पुढच्या ज्या ज्या निवडणुका आहेत त्या अशाच चांगल्या पद्धतीने आपण लढू आणि चांगल्या पद्धतीने जिंकू या याच्यामध्ये विरोधी पक्षाला कुठलंही स्थान आपण ठेवलेलं नाही योजना ही खरोखर आम्ही चांगल्या भावनेने सुरू केलेली होती आणि त्याचा फायदा प्रत्येक महिलेला झालेला आहे आणि तो पटलेला आहे म्हणूनच आज महिलांचं मताधिक्य जर बघितलं तर ते बहुसंख्येने आहेत आणि जी पार्सल बाहेरची होती बाहेरची उमेदवार होते त्यांना आज आम्ही पार्सल ना आमच्या भाईनी आमच्या आपल्या विजयाने फार पाठवून दिलेलं आहे दादा त्यांनी चौकार मारलेला आहे हे वाटून ते वाटून किंवा कोणत्याही आरोपाने भाईत विजयी झालेलं नाही तर भाईने जो विकास केलेला आहे महायुतीतून जो विकासाच्या योजना खाली पण राबवले गेलेले आहे त्या सगळ्या भावनेतूनच भाई विजयी झालेले उत्तर आहे का हे कशाच उत्तर आरोपांचं उत्तर हे आहे का जे आरोप केले ते सगळे खोटे होते तुम्ही कोणत्या प्रकारचे आरोप सांगता त्यात नाही परंतु जे काही आरोप केले होते ते संपूर्णपणे खोटे होते अशा प्रकारचे आम्हाला काय योजना ह्या सगळ्याचं चांगलं म्हणजे हे आहे ह्याच्यावर भाईंवर कोणताही आरोप केला असेल जे आरोप करणार होते ते आज आपल्या गावाला आपली पार्सल घेऊन गेलेले आहेत आम्ही खूप वर लढाई आम्ही खूप जवळपास झालं माहीत आहे की शिवसेना उभाटण्या गटात त्यावेळी राजीव किल्लीला प्रवेश झाला आणि तिथं दावेदार मी होतो आणि मी अडीच वर्ष तिथं उभाटामध्ये चांगलं काम केलेलं आणि ज्यावेळी प्रवेश झाल्यानंतर मी एक टेटस लावलेला की पाडणारच बसपा काढणार आणि वचपा काढणार म्हणता क्षणी दीपकभाईने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले दीपकबाईने माझं बऱ्यापैकी मन सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि दीपकभाईंकडे मी प्रवेश पण आजच्या विजयात किपोकबाईंचा मोलाचा वाटा आहे त्यांच्या भाजप कार्यकर्त्याचा मोलाचा वाटा आहे शिवसेना शिंदे गटाच्या मोठा मोलाचा वाटा आहे पण सुद्धा म्हणूनसुद्धा आम्हीसुद्धा मोलाचा वाटा दिलेला आहे आमच्या कार्यकर्त्यांना काय एकंदर बघितलं तर पंचावन्न हजार मतं ही लोकसभेच्या निवडणुकीत उभाटा सेनेला होती आणि पंच्याऐंशी हजार मतं जवळपास ही भाजप महायुतीला होती आणि त्यावेळेच्या परिस्थितीत आता बघितलं तर आता चाळीस हजारच्या जवळपास उभाटाचा उमेदवार राहिलेला आहे म्हणजे इतर त्याला पक्षाची त्याने मतं आणली असं तो म्हणतो तर माझा विश्वासाप्रमाणे वीस हजार मतं उमेदवार राजेंदिरेच्या अगेन्स्ट गेलेले आहेत दुबाटाची आणि तर भाईनाही त्यांचं वोटिंग झालं आहे किंवा घारे मॅडमना सुद्धा दोन चार हजार उघाटाची मोठी झालेली असते म्हणून ह्या विजयात उबाटाचे जे कार्यकर्ते माझ्यावर प्रवेश केला माझ्यानंतर प्रवेश केला त्यांचासुद्धा मोलाचा वाटा आहे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा मुलाचा वाटा आहे त्यांच्यानंतर दीपकभाईंच्या कार्यकर्त्या दीपकभाईंचासुद्धा मुलाचा वाटा आहे म्हणून मी तो पाडणारच बसपा काढणार आज मी आम्ही वचपा काढलेला आहे सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्या वचपा काढायची मला संधी दीपकभाईच्या माध्यमातून मिळाली साहेबांचा पहिल्या दिवशीपासून निश्चित होता संजयबाईने सांगितलं होतं मार्गदर्शन ए करायचं तर आम्ही ए केलं बी करायचं बी केलं त्यांचं जे परफेक्ट नियोजन जा होतं त्याप्रमाणे आम्ही तिघही परत चाललो आणि ह्यावेळी जनतेने दाखवलं की विकास शंभर टक्के ह्या मतदारसंघाचा कुणी केलाय जरी आम्ही फेसबुक वगैरे इथे टाकला नाही तरी आमचं घरात तरी पोचलेला कारण आम्ही पहिल्या बाईटमध्येच गेलेलो होतो संजीवबाईंच्या ऑफिसमध्ये बाईट झालेली पन्नास हजारचा आम्ही लेट घेणार होतो त्याप्रमाणे आमची यंत्रणा काम करत होती स्वतः संजीव परब मी रात्री दोन अडीच तीन वाजेपर्यंत आमची यंत्रणा पूर्णपणे चालू होती फक्त त्याचा काय ओवाफो केला नाही एक दोन प्रेसमध्ये फक्त कल्पना दिली पण जी फिगर तुम्हाला बोलली गेली होती पन्नास हजार मतदार इतक्यापर्यंत जाण्यासाठी ती निश्चितपणे माझ्या होती चाळीस हजारपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे म्हणजे असं काय बोलून वाया गेलेले शब्द नाही जे शब्द बोलले तिथपर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न झाला चाळीस हजार आज सावंतवाडी मतदारसंघात मागच्या दोन हजार एकोणीसच्या त्या तुलनेत आत बघितलं तर चाळीस हजार लीड हे सर्वसामान्य गोष्ट नाही आहे ते कॉर्डिनेशन आमचं झालं ठरल्याप्रमाणे आमची रणनीती कामयाब झालेली आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला आज जे आमच्यासमोर निश्चित दिसतो आम्ही सर्व कार्यकर्ते एक दुसऱ्याने हात कामाला लागले पहिल्या दिवशी कुठेही नाराजी नाही होती आणि बुथबरावर कसं नियोजन करून दिलेलं होतं आदरणीय साहेब आपले चव्हाणसाहेब आदरणीय आपले भारतीय जनता पार्टीचे देखील सर्वांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून दिलं होतं आणि या नियोजनाचं आम्ही खालीपर्यंत बुथ करावरच लावलं सर्व आपण कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबर सगळ्यांनी एकामान जुळून घेतल्यामुळे हा मोठा मोठा आहे आणि डिबाबाईने जवळपास दोन हजार सहाशे एकसष्ट मोठं रुपये आणले ते निधी आज उदास निधी आली तो त्या चांगल्या पद्धतीनेचं नियोजन झालं त्यामुळे आपण हा मोठा विषय आपल्याला मिळाला आपल्याला कळेल कशा पद्धतीने आम्हाला त्यांचा दिवस सांगले आता आमचा दिवस सुरू झालेला त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा सांगतो असुरी शक्तीने आपापली अंतरथ गोंदावून उद्यापासून लावण्याचा प्रवास करावा या भूमीमध्ये अशा व्यक्तींना कधीच अशा शब्दाला साथ मिळत नाही या भूमीने दाखवून दिलेला आहे पाटेकरांची भूमी आहे मध्ये पुन्हा एकदा ती मुंबईबाईंना आशीर्वाद दिलाय चौथ्यांच्या महाविद्याच्या माध्यमांमध्ये झाले या मतदारसंघामध्ये काम केलं प्रामाणिकपणे काम केलं कोणत्याही आमिषाला बळी न पडता त्या ठिकाणी त्याने आपलं रात दिवस काम करू या ठिकाणी दीपाबाईंना पुन्हा चौथ्या निवडून आणलेलं आहे निश्चित सांगतो आप सा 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 की आपल्या जिल्ह्याच्या आणि सर्वांगीण विकासासाठी हे तिन्ही आमचे नवीन नवनिर्वाचित आमदार जिल्ह्याच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य शेतकरी असू दे गरीब असू दे तरुणांसाठी निश्चित सहकार्य करतील अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि या ठिकाणी जो महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली हा त्यांचा विजय आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचं महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अगदी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो माझ्या भाषणामध्ये पण म्हटलं आणि मागचे तीन महिन्यापासून देशामध्ये पण काम करून आपण तडजोड होतो आपल्या बाजूने झालेले आहे थोडे राज्य माझे झाले नाही आहेत त्यांच्यावर पण तडजोड करून शंभर टक्के करणारच कशाला कोणीतरी आपल्याला या आरोग्याच्या दृष्टीने आम्ही कुठली मागे पडतो तर ते शंभर टक्के दीपकभाई आणि आम्ही सगळे मिळून ते कम्प्लीट करणारच युवा पिढी होते आपले सगळे सावंतवाडीचे लोकांनी आपल्याला भरपूर सपोर्ट केलं आणि मदत केलं आपले, आपले सगळे कार्यकर्त्यांनी लोकांना बरोबर मार्गदर्शन दिलं काय घे होते त्याच्यामध्ये पण त्यांनी भरपूर सुधारण करून आपल्याला आपल्या बाजूने आपले सगळे मतदानं आणले आणि शंभर टक्के जो आपले कार्यकर्त्यांनी तो विजय दिलेला आहे आपल्याला हे शंभर टक्के आपण पहिलं पण पाहिलं आहे की इथं सुसंस्कृत शांत मनुष्यच आपल्याला कुठेतरी नेतृत्व चालतो आणि हा पुढच्या काळामध्ये पण तसंच होणार आहे कशाला आपल्या सावंतवाडी एक स्थळ आहे की कुठं लोकांना काय त्रास नाही पाहिजे त्यांना एक कुठेतरी विकास पण पाहिजे पण कुठेतरी एक शांतपणामध्ये त्यांना काम करायची काय अडचणी नाही आल्या पाहिजे तसंच त्या पद्धतीनेच त्यांना एक चांगलं नेतृत्व मिळतो आणि तसेच आपले दीपकबाई केसरकर आहे ते एक दुसरं शांत व्यक्ती नाही आहे पण त्यांना बरोबर माध्यमातून कसं काम करायची पद्धत माहिती आहे ते एक आपले मंत्री पण आहे आणि पुढं जाऊन परत मंत्री पण होतील त्या पद्धतीने आणि आपल्याला कुठेतरी आपल्या लोकांना वाटते की कुठली एक चांगलं व्यक्ती आपल्याकडे पुढं आलेलं आहे आणि एक महायुतीमध्ये तर आपले वरिष्ठ नेते काय म्हणतात आणि आपल्याकडे भरपूर कार्यकर्त्या आहेत की वर्ष आणि वर्ष मेहनत केलेली आहे तर सगळ्यांना मला वाटते की योग्य कुठेतरी पद मिळालं पाहिजे का योग्य दिशेने पुढच्या व्हायला पाहिजे त्याच्याला आपल्याला एक चांगलं नेतृत्व पाहिजे आणि एक चांगलं पद्धतीने विकास होला पाहिजे त्याच्या विचारांनी आपण चालतो या विजयामध्ये आमचे ज्येष्ठ नेते राणेसाहेब असतील आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी साहेब असतील नितेश राणेजी असतील निलेश राणेजी असतील दीपक केसरकरजी असतील या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो हा महायुतीचा विजय आहे आणि या महायुतीच्या विजयामध्ये आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जे काम केलेलं आहे त्या कार्यकर्त्यांना फलित म्हणजे हा विजय आहे आणि या विजयासाठी आमच्या पन्नास प्रमुखापासून ज्येष्ठ नेत्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीने जे कार्य केलेलं आहे त्याचं जे फलित आणि त्याचं हे मोठं योगदान जे मिळालेलं आहे ते फक्त या आमच्या कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे नेत्यांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि त्याचं जे एक मोठं आपल्याला विजय त्या ठिकाणी दिसतो आहे आणि हा विजय दीपा के निश्चित झालेला आहे पुऱ्या महाराष्ट्रात भाजपची आणि या महायुतीची जी लाट आलेली आहे ती लाट या विजयातून दिसते आहे आणि सगळंच भाजपा आणि महायुती दिसते